नवरात्रीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांचा उत्साह, एकवीस ट्रॅक्टरची खरेदी. नवरात्र आणि दसरा यासारख्या शुभ मुहूर्तावर नवीन वस्तूंची खरेदी करण्याची परंपरा आहे. याच शुभ मुहूर्तावर शेतकऱ्यांनीही मोठा उत्साह दाखवत नवीन वाहनांची खरेदी केली. नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या मुहूर्तावर पश्चिम महाराष्ट्रातील आदिवासी शेतकरी बांधवांनी एकूण एकवीस ट्रॅक्टरची खरेदी केली. ट्रॅक्टर सोबतच शेतीसाठी आवश्यक असलेली इतर अवजारे देखील त्यांनी विकत घेतली. पिंपळनेर सामोडे रस्त्यावर असलेल्या प्रभात हॉटेलजवळील सोनालिका ट्रॅक्टरच्या शोरूममध्ये आज मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. मागणी जास्त असल्यामुळे कंपनीने ट्रॅक्टर टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.
सर्व शेतकरी बांधवांना पहिल्यांदा नमस्कार आणि नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. मी अभिषेक धोंड, सोनालिका कंपनीकडून फील्ड ऑफिसर आहे. तर थोडक्यात कंपनीची माहितीमध्ये म्हणजे आपली कंपनी एकोणीसशे शहात्तर रोजी कंपनीनं पहिला ट्रॅक्टर बनवलं. सध्याला आपल्या कंपनीमध्ये वीस एच पी पासून पंच्याहत्तर एच पी पर्यंत जवळपास तीनशे प्रकारचे मॉडेल आहेत. जशी शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आपण मॉडेल बनवतो. आपल्या कंपनीचा प्लांट हा होशियारपूर पंजाब येत आहे. सध्याला दीडशे देशामध्ये आपण ट्रॅक्टर विक्री करत आहोत आणि ट्रॅक्टरची इतकी मागणी आहे की आपल्याला दोन मिनिटाला एक ट्रॅक्टर तयार करावं लागतं. तसेच साक्री तालुक्यामध्ये यावर्षी आपण योग ट्रॅक्टर पिंपळनेर या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहोत. तसेच योग ट्रॅक्टर ग्रुपचे अधिकृत डीलर माननीय श्री जिग्नेश पाटील सर यांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचत आहोत. तसेच आपल्या प्रत्येक ट्रॅक्टरला म्हणजे जे ट्रॅक्टर बत्तीस एच पीच्या वरती आहे त्याला पाच वर्ष किंवा पाच हजार तासची वॉरंटी आहे आणि आपली सर्व्हिस ही घरपोच आहे. तसेच असाच विश्वास आज जवळपास नवरात्री दिवशी आपण एकवीस ट्रॅक्टरचे डिलिव्हरी करत आहोत आणि शेतकऱ्यांचा विश्वास सुद्धा प्राप्त करत आहोत. आणि जे शेतकऱ्यांना आपण सर्व्हिस दिलेले आहेत ते शेतकरी आपल्याला कस्टमर देत आहेत. त्यानुसार मला वाटते की आपले शेतकरी आपल्या सर्व्हिस बद्दल सॅटिस्फाय सॅटिस्फाय आहेत. असंच आपल्या योग ट्रॅक्टर पिंपळनेर येथे सर्व शेतकऱ्यांनी भरभरून प्रेम द्यावं आणि असाच असाच प्रतिसाद द्यावा अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज नवरात्र ते नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीची सुरुवात किंवा या दीपावलीच्या पिरियडमध्ये सर्व शुभ मुहूर्त असतात आणि शुभ मुहूर्तामध्ये एक वाहन असेल, सोनं असेल, जे काही वस्तू आपण घेतो तर ते सर्वांना घेणाऱ्यांना लाभदायक ठरतं आणि जे डीलरशिप असतात त्यांनाही ते आनंदाचं वातावरण असतं आणि ग्राहकाला सुख मिळावं, शांती मिळावी, त्यांची प्रगती व्हावी म्हणून या सोनालिका ट्रॅक्टरने डीलर जे आहेत ते जिग्नेश पटेल तसेच त्यांचे सहकारी आनंद पवार यांनी आज जवळजवळ एकवीस ट्रॅक्टरचं टार्गेट ठेवलेलं आहे. मागणी खूप आहे, पण पुरवठा कमी होत असल्यामुळे त्यांची पूर्ण पुरवठादारांना मागणी जे मागणी आहे त्यांना ते पूर्ण करतील असंच या ठिकाणी आज मी सांगू इच्छितो. आणि आज आम्हाला स्वतःला त्यांनी डिलिव्हरी शिप दिली, त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि असंच पश्चिम पट्ट्यातील आदिवासी असेल, जो कोणी शेतकरी असेल त्यांनी सोनालिका ट्रॅक्टरशी संपर्क करावा आणि त्यांच्या वाहनामध्ये पण एक डीलरशिप असल्यामुळे त्यांची सर्व्हिस किंवा मेंटेनन्स या ठिकाणी जागेवर करतील किंवा वाहनाला घरी जाऊन सुद्धा सेवा देतील, म्हणून त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि म्हणूनच आम्ही हे ट्रॅक्टर आम्हाला पसंत पडलं आणि त्याचं जे ॲव्हरेज आहे, त्याचं जे मेंटेनन्स आहे किंवा त्याचं जे लाईफ आहे ते गॅरंटीच आहे, म्हणून आज आम्ही हे ट्रॅक्टर घेऊन आम्ही समाधान व्यक्त करतो. आणि असंच त्यांची परी प्रगती हो आणि शेतकऱ्यांची प्रगती होत राहो. धन्यवाद.
या खरेदीमुळे शेतकऱ्यांमध्ये आणि कृषी क्षेत्रात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. या प्रसंगी योग ट्रॅक्टर्सचे डीलर श्री जिग्नेश पटेल, सोनालिका ट्रॅक्टर कंपनीचे फील्ड ऑफिसर श्री अभिषेक धोंड आणि योग ट्रॅक्टर्सचे cluster head manager Shri Anand Pawar उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी योग ट्रॅक्टर पिंपळनेर सोनालिकातर्फे आनंद पवार, माझे कलिग जिग्नेश भाऊ पटेल. आज अ, नवरात्रीच्या घटस्थापनेनिमित्त जे महाराष्ट्रभरात आपण जे नवरात्रीचे सण साजरी करतो त्या निमित्ताने आम्ही एक मुहूर्त चांगला असल्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आम्ही ट्रॅक्टर डिलिव्हरीचा प्लॅनिंग केलेला आहे. साधारणतः आमचा प्लॅनिंग पंचवीस आहे, पण पंचवीस असून सध्या आमच्याकडे स्टॉकला थोडं कमतरता भासते, पण सध्या ट्रॅक्टर येत आहे, त्यांचे पण पंचवीस ट्रॅक्टर पण आम्ही देत आहोत. पण या निमित्ताने शेतकरी बांधवांमध्ये आणि आपल्या सगळ्या परिवारांमध्ये ट्रॅक्टर जाईल आणि त्या निमित्ताने ट्रॅक्टर खरेदी करत आहे. आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये आदिवासी बांधव आहेत सगळे, त्या निमित्ताने त्यांनी मुहूर्त काढून ट्रॅक्टर खरेदी केलेली असून आज आम्ही त्यांना ट्रॅक्टर डिलिव्हरी करत आहोत.